बुलढाण्यातील सिद्धी सोनुनेचा नवा पराक्रम. साखळी येथील सिद्धी सह्याद्रीची हिरकणी किताबाने गौरवान्वित. सिद्धी सोनुनेने हिमालयातही गाजवला पराक्रम. बुलढाणा जिल्ह्याच्या साखळी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या सिद्धी सोनुनेने अवघ्या 9व्या वर्षी थरारक पराक्रम गाजवला आहे. नाशिक जिल्ह्यातील 350 फूट खोल शीतकडा रॅपलिंग करून तिने नवा विक्रम प्रस्थापित केला. यापूर्वीही तिने 1800 फूट खोल कोकणकड्यावरून रॅपलिंग करत आपली छाप पाडली होती. या धाडसी कामगिरीबद्दल इंडिया बुक ऑफ रेकॉर्डने तिची दखल घेतली, तर हिमॉर्डिल ट्रेक ॲडव्हेंचर संस्थेने तिला सह्याद्रीची हिरकणी हा किताब बहाल केला. सिद्धीने याआधी 26 जानेवारी 2025 रोजी हिमालयातील 12,500 फूट उंचीचा केदारकंठा सर करून तिरंगा फडकवला होता. या लहान वयात गाजवलेल्या पराक्रमामुळे संपूर्ण जिल्ह्यातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.
सर्वांना नमस्कार व छत्रपती शिवाजी महाराजांना नमस्कार. माझे नाव सिद्धी विठ्ठल सोनवणे, राहणार साखळी बुद्रुक, शाळा जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा. शीतकडा धबधबा येथील उतरताना मी अगोदर तिरंगा फडकविला, त्यामुळे मला खूप ताकद व अभिमान व हिंमत मिळते. माझा आवडता धैर्य म्हणजे साहस करणे. जे कोणी करू शकत नाही जे मी स्वप्न पाहते. मला जगातील सर्व उंच शिखरं पार करण्याची ही माझी स्वप्न आहे आणि माझ्या बाबाचा हात आहे माझ्या पाठीशी, म्हणून मी हे शक्य करू शकते. आणि मला नाशिकमधील बनीदादा व राजश्रीताई व त्यांची टीम हिमारोडियल टीम कंपनी पैसे घेणार नाही, ते माझ्यावर खूप प्रेम करतात. मी त्यांची आभारी आहे. मला बुलढाणा जिल्ह्याची नगरपालिका CO Ganesh Pande sir व रयत बँक यांचे अध्यक्ष संस्थापक यांनी दत्तक घेतले आहे आणि माझे नाव इंडिया बुक रेकॉर्डमध्ये आहे. तरी त्याचा जिल्ह्याला व गावाला आणि सर्वात जास्त माझ्या बाबाला व सोन्ने परिवाराला आहे. जय हिंद. लेक वाचवा, लेक शिकवा.
नमस्कार सर्वांना. मी सिद्धीचे वडील विठ्ठल सोनवणे, राहणार साखळी बुद्रुक, तालुका जिल्हा बुलढाणा. सिद्धी ही माझी मुलगी असून ही खूप खरोखर मेहनती मुलगी असून हिचे धैर्य व सामर्थ्य मी वयाच्या 6व्या वर्षी समजले होते. मी सुरुवात तिची शेगावपासून मॅरेथॉनपासून सुरुवात केली आणि नंतर तिने दुसरे मॅरेथॉन बुलढाणा येथे मारले. तेव्हापासून तिचं मला धैर्य आणि साहस कळाला. तेव्हापासून मी तिची सुरुवात केली आणि नंतर ती 7 वर्षाची असताना कळसुबाई शिखर पार केले. तेव्हापासून तिची जास्त मला कळाले की ही काहीही करू शकते, आयुष्यामध्ये पुढे जाऊ शकते, नाव कमवू शकते. त्यामुळे मी तिला ट्रेकिंगमध्ये सुरुवात केली आणि नंतर बुलढाणा जिल्ह्याचे अनेक अधिकारी व आमदार संजूभाऊ गायकवाड यांनी अनेक जणांनी मला उत्साह दिला व मी तिला पुढे नेत गेलो आणि ती आता 4 शिखरं तिने पार केलेली आहे. सर्वात पहिले कळसुबाई शिखर, नंतर उत्तराखंडमधील 12,500 फूट केदारकंठा शिखर, नंतर कोकणकडा रॅपलिंग आणि आता नाशिकमधील त्र्यंबकेश्वरजवळ 350 फूट हा धबधबा आहे. तरी हा अत्यंत कठीण रस्ता होता, त्याच्यातून ती पूर्णपणे यशस्वीरित्या पूर्ण पार केली व ती झेंडा फडकवत घरी आली.